मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, तुमच्यासमोर मी जी सर्क्युलर दाखवतो एक सहा दोन हजार बावीसचं पी एम ई जी पीचं सर्क्युलर आहे आणि हे लॅटेस्ट सर्क्युलर आहे. म्हणजे याच्यानंतर कुठलंही सर्क्युलर किंवा जी आर म्हणतो आपण, जी आर निघालेलं नाही. ही जी आरची कॉपी आहे जी दोन हजार बावीस तेवीसला निघालेली आहे. P M E G P scheme ही सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना ज्या उद्योजकासाठी, नवीन उद्योजकासाठी काम करतात त्याची मदर स्कीम आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे P M F M E आपण म्हणतो ती याच्यावरच आधारित आहे. त्याचप्रमाणे C M E G P आहे ही याच्यावरच आधारित आहे आणि त्यातले जे गाईडलाईन्स किंवा जी आर आहेत ते सुद्धा याच्यावरच आधारित आहेत. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये मी आपल्याला जो मुद्दा आहे की व्याज लागणार नाही तो मुद्दा कुठं आहे आणि तो कसा आहे हे तुम्हाला समजावून सांगतोय. कारण खूप साऱ्या गोष्टीमध्ये आणि खूप सारे उद्योजक जे उद्योग करतात, ज्यांनी बँकेकडनं कर्ज घेतलेलं आहे, अशा लोकांना या गोष्टीचा संभ्रम मोठा आहे आणि तो संभ्रम असा आहे की व्याज आकारणी केली जाते, subsidy च्या रकमेवर व्याज आकारणी केली जाते. ती subsidy च्या रकमेवर व्याज आकारणी केली जाते ती योग्य आहे का अयोग्य आहे? तर मित्रांनो, ह्या जी आरमध्ये अकरा पॉईंट वीस हा जो मुद्दा आहे या मुद्द्यामध्ये क्लिअर कट माहिती दिलेली आहे. ती म्हणजे काय, तर once the margin money subsidies received in the financing bank on behalf of the beneficiary. म्हणजे एखाद्याला कर्ज मंजूर झालं आणि त्या कर्जाच्या अगेन्स्ट subsidy जी आहे ती शासनाकडं एकदा ती subsidy बँकेत जमा झाली तर within twenty four hours it should be kept in the term deposit receipt T D R subsidy reserve fund. म्हणजे subsidy रिझर्व्ह फंडच्या टी डी आर, ज्याला टर्म डिपॉझिट म्हणतो, ज्याला आपण थोडक्यामध्ये फिक्स डिपॉझिट म्हणतो, तर चोवीस तासामध्ये हे याला एफ डी करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ही किती वर्षासाठी reserve fund for three years at branch level. आणि ही एफ डी कुठं राहिली पाहिजे, जिथनं कर्जाचं वाटप झालं त्या ब्रँच लेवलला ही एफ डी झाली पाहिजे. In the name of the beneficiary, कोणाच्या नावाने एफ डी झाली पाहिजे, ज्याच्या नावाने ती subsidy आलेली आहे त्याच्या नावाने ती subsidy जमा पाहिजे, जमा झाली पाहिजे, म्हणजे त्याची एफ डी झाली पाहिजे. आता बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे, no interest will be paid on the T D R S R F. त्या फिक्स्ड डिपॉझिटवर, म्हणजे ते जे डिपॉझिट केलं जाईल जे बेनिफिशरीच्या नावाने, म्हणजे ज्याच्या नावाने subsidy आलेली आहे त्यावर त्या बेनिफिशरीला, याचा अर्थ लाभार्थीला कुठलंही व्याज बँकेने देण्याची गरज नाही, त्याच्यावर कुठलंही व्याज मिळणार नाही. And no interest will be charged on loan disbursed for the corresponding amount of T D R S R F. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ज्याच्या आधारे मी हा व्हिडिओ सांगतो आणि नेहमी सांगत आलोय तो म्हणजे हे वाक्य आहे, and no interest will be charged on loan disbursed for the corresponding amount of T D R. म्हणजे जेवढी रक्कम ती एफ डी करण्यात आलेली आहे तेवढ्या रकमेवर, तेवढ्या रकमेचं जे loan वाटप करण्यात आलेलं आहे त्याच्यावर कुठलाही इंटरेस्ट म्हणजे व्याज लागणार नाही किंवा चार्ज करता येणार नाही. परत एकदा बघा, and no interest will be charged on loan disbursed for the corresponding amount of T D R, म्हणजे तेवढ्या रकमेवर कुठलाही व्याज लागणार नाही. Bank shall ensure to update the T D R S R F details such as T D R S R F number and date on the P M E G P portal. आणि P M E G पीचं पोर्टल जे आहे त्या पोर्टलवर ती जी एफ डी आहे त्याचा जो नंबर आहे ते बँकेने अपडेट करणं आवश्यक आहे. Financing banks shall upload the details of subsequent loan installment and rate of interest on the P M E G portal. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बँकेने कुठल्या व्याजदराने कर्जाचं वाटप केलेलं आहे आणि त्याचे इन्स्टॉलमेंट किती आहेत ही माहिती पी एम ई जी पीच्या पोर्टलवर अपलोड करणं आवश्यक आहे. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक जो ज्यांनी कर्ज घेतलंय, पी एम ई जी पी असो, पी एम एफ एम ई असो, C M E G P असो, तर मित्रांनो हा हा मुद्दा आणि हाच मुद्दा तुम्हाला सी एम ई जी पीत दिसेल, हाच मुद्दा तुम्हाला पी एम एफ एम दिसेल. पी एम एफ एम मध्ये थोडासा वेगळा असा दिसेल, ते म्हणजे तीन वर्षापर्यंत ते असंच राहील. जर ते अकाउंट एन पी ए झालं किंवा त्यांनी व्याज भरलं नाही किंवा काही झालं तर त्या subsidy चा जी रक्कम आहे ती त्याच्या अकाउंटला रेग्युलर करण्यासाठी वापरावी, किंवा जर ते रेग्युलर असेल तर अशाच प्रकारे त्यावर कुठलंही व्याज न लावता ती subsidy त्याच्या अकाउंटमध्ये समायोजित करावी. तर हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आणि ज्याच्या आधारे मी व्हिडिओमध्ये नेहमी सांगतोय की व्याज लागत नाही subsidy च्या अमाऊंटवर. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण कर्ज घेतो, आपण ग्राहक होतो बँकेचा, ज्या त्यावेळेस आपल्या सगळ्या अकाउंटची इन्फॉर्मेशन आपल्याला घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे हे तुम्हाला पी एम ई जी पीच्या पोर्टलवर मिळेल आणि माझ्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्हाला ह्या जी आरची कॉपी मिळेल. मित्रांनो, काही शंका असतील तर नक्की कॉमेंट करा आणि कॉमेंट करून मला याबद्दल सांगायला हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला हेही कॉमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना. आणि एवढे बारकावे म्हणजे या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला आवश्यक असतील, एखादी तुमचा ग्रुप असेल तर अशा ठिकाणी मी येऊन माहिती देण्यासही तयार आहे. तर मित्रांनो, तसं असेल तर एक आपण अशा प्रकारचा एखादी आयोजन करू शकता, मेळावा घेऊ शकता, यामध्ये आपण क्लिअर या सगळ्या गोष्टीचा वापर करू. धन्यवाद मित्रांनो.